स्क्विड बटर गार्लिक, मस्तपैकी आपला रावस तवा फ्राय आणि त्याच्याशिवाय तंदुरी पापलेट. बनवताना जर तुम्ही याला बघितला तर तुमच्या तोंडाला चवच सुटणार. या सुरमई थाळी बरोबर आपल्याकडे इकडे आहे ती स्पेशल प्रॉन्स थाळी. स्पेशल प्रॉन्स थाळी याचं रिझन म्हणजे त्याच्याबरोबर. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज सकाळपासून ना पप्पा म्हणत होते की यार प्रगत, आज सी फूड खायचं आहे आणि ते सुद्धा ना कोकणातलं ऑथेंटिक सी फूड खायचं आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
तर आज आपण आलो आहेत ना ते आपल्या Malad मधल्या मुंबईतल्या कोकणामध्ये, म्हणजे Malad च्या कोकण कट्टामध्ये. आणि आज आम्ही मस्तपैकी सी फूड खाणार आहोत. तर सी फूडची ऑर्डर तर दिली आहे, तर सी फूड आता येतं आहे, तर आल्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय ऑर्डर दिली आहे ती. आणि बघा आपली पहिली डिश आली आहे ना, ती आहे आपली पापलेट तंदूर. बघा ना पॉम्पलेट तंदूर का भारी वाटते ना, मस्तच. वाव, काय लुक आहे बघा तिचा, एकदम कलर बघा फक्त. आणि गार्निशिंग पण एवढं छान केलं आहे.
पापलेट पापलेट पण मस्त मोठं पापलेट आहे.
हा प्रेरणा, येस येस येस. काय पप्पा, तोंडाला पाणी सुटलं का? हा
केव्हा एकदा खाईनसं वाटतं.
हा, केव्हा एकदा खाईन असं वाटतं. आणि इकडे आपल्यावर प्रशांत पण आहे. तो प्रशांतला तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पण एका बघितला असाल. तर प्रशांत जेव्हा जेव्हा आम्ही आमचा Malad ला जेवायला येतो तेव्हा तेव्हा आम्ही प्रशांतला बोलवतोच. ओके, कारण प्रशांतचं ऑफिस Malad मध्येच आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे बघा, ह्याचं फक्त तुम्ही टेक्स्चर बघा. ओके, हा आपला ना रावस तवा फ्राय आहे. ओके, आणि ज्या प्रकारे तुम्ही बघू शकता की जसं त्यांनी तो फ्राय केला त्याच्यामुळे त्याचा जो एक कलर आला आहे बघा ना, किती मस्त आला ना, त्याचे मसाले जे लागले आहेत त्याच्यामुळे. तर हे खायला पण मजा येणार आहे. आणि त्याच्याशिवाय आमचा अजून एक फेवरेट झाला आता जेव्हापासून आम्ही गोव्याला जातो तेव्हापासून, तर ते म्हणजे स्क्विड स्क्विड बटर गार्लिक. प्रेरणा नेहमी मला आपले मशरूम बटर गार्लिक करून देते, तेव्हापासून मला बटर गार्लिकची भरपूर आवड झालेली आहे. तर आता आम्ही इकडे स्क्विड बटर गार्लिक पण मागवलेले आहेत. स्क्विड बटर गार्लिक, मस्तपैकी आपला रावस तवा फ्राय आणि त्याच्याशिवाय तंदुरी पापलेट. ओके, तर या जेवायला. की आता आम्ही आता स्टार्ट करतो आणि टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं आहे ते. सो तर वेळ झाली तर आपला रावस तवा फ्राय टेस्ट करायची. बघा, वाव, किती सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम. त्याचं टेक्स्चरच मला एवढं आवडलेलं ना, एकदम भारीच. हम्म. एकदम भारीच आहे. तर आता मी चमचा सोडला आहे आणि डायरेक्ट हा बघा, एकदम ऑसम. तर तुम्ही हा मला रावस तवा फ्राय तर मागू शकताच. त्याच्याशिवाय इथे आता मी स्क्वीड बटर गार्लिक पण घेतलं आहे. ऑसम. बटर गार्लिक कोणाकोणाचं फेवरेट आहे? माझं तर खूप फेवरेट आहे. मला बटर गार्लिक नेहमीच आवडतं. आणि ते squid butter garlic, मला वाटतं स्क्वीड बटर गार्लिक तर ही अशी डिश आहे ना, मी त्यांना पटकन संपून जाईल, कारण माझी पण तुम्ही बघू शकता संपल्यातच जमा आहे. हा बघा. त्याच्याशिवाय आपल्या इथे आहे ते तंदुरी पापलेट. आता तंदुरी पापलेटचा एक पण मोठा पीस घेतो मी, असं भला मोठा तंदुरी पापलेट आलेलं बघा. आणि अगेन ते पण आपण असंच खाऊया. हो, एकदम छान गरमागरम आहे, तुम्हाला दिसतच असेल. स्वर्गसुख, अजून काय पाहिजे. तर स्टार्टर तर सगळे छानच होते. आणि आता आम्ही थाळी पण मागवली आहे, तर थाळी पण येईल आपली सुरमई थाळी आणि त्याशिवाय प्रॉन्स स्पेशल थाळी, एक नंबर. तर जरा प्रशांतला आणि पप्पांना विचारतो त्यांना कसं वाटतंय ते. सो बघा, प्रशांत पण मस्तपैकी तुटून पडलेला आहे. ओके, फिशवरती. सो प्रशांत, कसं वाटतंय?
एक नंबर आहे.
एक नंबर.
मसाले एवढे छान ब्लेंड केले आणि एकदम फ्रेश.
हां हां, हे फ्रेश काय आहे त्याचं पण रिझन तुम्हाला लवकरच कळेल. ओके, तर त्याच्याबद्दल पण आपण बोलणारच आहोत. पण तुम्हाला ना अजून एक डिश दाखवतो. प्रशांतने तर आत्ता खायला सुरुवात केली आहे, पण तिकडे बघा पप्पांचा खाऊन संपलं, पण स्क्विड बटर गार्लिक खाऊन संपलेलं आहे आणि आता रावस तवा फ्राय संपतोय आणि त्याच्यानंतर मग पप्पांची वाट बघताय. तर इकडे मस्तपैकी पापलेट. सो पप्पा, काय डॉक्टरने काय सांगितलं नक्की? खायचं आहे की नाही खायचं आहे?
भरपूर खायला काय.
<laughs> भरपूर खायला सांगितलं आहे. ओके, सो बघा आम्ही देतोय खायला. ओके, खायला तर पाहिजे आणि ते क्वचितच खातात आणि त्यांचा मूड होता, त्याच्यामुळे आम्ही एकदम ऑथेंटिक SEAFOOD खायला घेऊन आलो होतो त्यांना Maladमध्ये. आणि कुठे ते बघा, अस्सल चवीचं कोकण कट्टा Malad. तुम्ही पण येऊ शकता. आमचं तर जेवण आता फटाफट संपायला लागलं आहे. स्टार्टर आता लवकरच आमच्या थाळीच येतील. आता मी पण माझी डिश आहे ती पटापट संपवतो. सो आमचे स्टार्टर तर खाऊन झाले आणि स्टार्टर खाऊनच ना पोट चांगलंच भरलेलं, पण तरीसुद्धा आज आपण मस्तपैकी अस्सल कोकणी जेवण जेवायला आलेलो आहोत आणि ते सुद्धा मुंबईमध्ये आपल्या कोकण कट्ट्याला. तर पहिली डिश जी मागवली आहे ना ती म्हणजे खेकडा मसाला. खेकडा मसाला तुम्ही बघू शकता, मस्तपैकी आपला खेकडा मसाला आणि तो कसा बनवला आहे ना तो पण बघा. बनवताना जर तुम्ही याला बघितला तर तुमच्या तोंडाला चवच सुटणार. त्याच्याशिवाय इकडे बाजूलाच अजून एक डिश आहे, ती म्हणजे तिसऱ्या ग्रीन. आणि बघा ना काय मस्त ना, तिसऱ्या कोणाला नाही आवडत. मला असं वाटतं ज्यांना ज्यांना SEAFOOD आवडतं तर त्या सगळ्यांना तिसऱ्या प्रकार तर नेहमीच आवडतं. तर तिसऱ्या ग्रीन हे तर तुम्ही नेहमीच मागवू शकता. आणि त्याच्याशिवाय इकडे आहे ते मस्तपैकी आपले चिकन वडे. बघा मस्तपैकी गरमागरम वडे, छान फुललेले वडे आहेत आणि मस्तपैकी आपलं मालवणी चिकन. आणि त्याचबरोबर बघा आज तुम्हाला जसं म्हटलं की आज आपण इकडे फिश खायला आलेलो, तर इकडे मस्तपैकी सुरमई थाळी तर आहेच आणि या सुरमई थाळीबरोबर आपल्याकडे इकडे आहे ती स्पेशल प्रॉन्स थाळी. स्पेशल प्रॉन्स थाळी याचं रिझन म्हणजे त्याच्याबरोबर तुम्हाला छानपैकी इथे बिर्याणी पण मिळते. आणि त्याचबरोबर बघा इथे तुम्हाला ना व्हरायटी ऑफ ऑप्शन्स आहेत. तर तुम्हाला इथे नाचणीची भाकरी तर आहेच, तांदळाची भाकरी तर आहेच, पण त्याच्याशिवाय बघा इकडे आपले घावणे पण आहेत आणि त्याच्याशिवाय आंबोळ्या पण आहेत. तर आज आम्ही इकडचं सगळंच फूड टेस्ट करणार आहोत. अस्सल कोकणी जेवण जेवायला आम्ही आलेलो आहोत ते आपल्या अस्सल चवीच्या कोकण कट्ट्याला Maladमध्ये. Maladमध्ये पण आहेत आणि त्याच्याशिवाय अंधेरीला पण कोकण कट्टा आहे, तर यांचाच आहे. ओके, सो तुम्ही येऊ शकता. आणि इंटिरियर तर तुम्ही बघतातच आहेत आपल्या या रेस्टॉरंटचं एवढं भारी इंटिरियर आहे आणि तुम्ही बघू शकता एक जवळजवळ आपली शंभरची कॅपॅसिटी आहे, फिफ्टी ए सीमध्ये, फिफ्टी नॉन ए सीमध्ये आणि भरपूर मोठी सिटिंग आहे. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर एखादं फंक्शन वगैरे पण सेलिब्रेट करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही इथे येऊ शकता. इथे आल्याला तुम्हाला मस्तपैकी छान असं एक कोकणी welcome होतं आणि इंटिरियर छान आहे, मस्तपैकी एक प्लेझंट वातावरण आहे. त्याच्याशिवाय कोकणी जेवणाचा ना मस्तपैकी एक सुंदर सुगंधसुद्धा इकडे मग छान दरवळत असतो. आणि बघताच आहे तर आमचा आता मेन कोर्स रेडी आहे. तर आता आम्ही आमच्या जेवणाची सुरुवात करतो, तर या जेवायला. आता वेळ झाली आहे तर आपला मेन कोर्स जेवणाची. पप्पा आणि प्रशांतने तर जेवायला ऑलरेडी सुरुवात केली आणि प्रेरणाने पण. मी जरा मस्तपैकी सगळं आपलं एका प्लेटमध्ये सजवून घेतलं आहे, जसं मला नेहमी आवडतं तसं. माझ्या प्लेट बघा कशी मस्त भरलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता चिकन वड्यांचं चिकन पण आहे. त्याच्याशिवाय इकडे मस्त खेकडा मसाल्याचा ना मसाला पण आहे. आणि इकडे मस्तपैकी बघा मी पेंदा घेतला आहे, पेंदा. सो पेंद्यामध्ये तुम्हाला माहिती आहे पेंदा पण असतो आणि डेंगा पण असतो. सो आपला जो पेंदा आहे ना तर त्याची जी चव असते ना तर त्याच्यावरून तुम्हाला ॲक्च्युली कळतं की खेकड्याला किती चांगली चव आली आहे. तर तो पेंदा पण घेतला आहे. त्याच्याशिवाय इकडे आपला तुम्हाला माहिती आहे तिसऱ्या ग्रीन माझं तर नेहमीचं फेवरेट आहे. आणि मी घेतले ते घावणे आणि वडे पण घेतले थोडे चिकन बरोबर. आणि त्याच्याशिवाय प्रॉन्स थाळीमधले इकडे मस्तपैकी असे फ्राईड प्रॉन्स पण आहेत. आणि त्याच्याशिवाय सुरमई थाळी मागवलेली, सुरमई थाळी तर संपते आहे, तर मी इकडे मस्तपैकी सुरमई पण घेतली. तर आधी आपण टेस्ट करूया ते मस्तपैकी घावणे आणि हा खेकड्यांचा रस्सा. ओके, खेकड्यांचा रस्सा तुम्हाला माहिती आहे नेहमीच भारी बनतो. ओके, सो बघा घावणे आणि खेकड्यांचा रस्सा, हम्म, भारीच बनला खेकड्यांचा रस्सा. खेकड्यांचा रस्सा भारी आहे तर म्हणजे पेंदा पण भारीच असणार आहे. पण पेंद्यावरती आपण शेवटी येऊया. आणि जरा मस्तपैकी इकडे छान प्रॉन्स आहे बघा, आणि साईज पण बघा प्रॉन्सची, चांगले मोठमोठे पीसेस आहेत. तुम्ही आता जर यांची स्टार्टरमध्ये पापलेटची पण साईज बघितली असाल तर एकदम छान असं भरलेलं पापलेट दिलेलं आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट. आणि याचं जे रिझन आहे तर ते म्हणजे यांचे जे ओनर आहेत गांधी मॅडम, तर त्यांना एव्हरीडे जाऊन Malad नाहीतर अंधेरी फिश मार्केटवरून छान ताज्या ताज्या मासे घेऊन येतात. आणि त्याच्यामुळे तुम्हाला इकडे मासे आहेत एकदम सॉफ्ट सॉफ्ट मिळतील, चांगले फ्रेश मिळतील. तर त्यातलाच आता हे असं भला मोठं प्रॉन्स, आवाज तुम्हाला येत असेल, क्रिस्पी क्रिस्पी प्रॉन्स मस्तपैकी. तसेच प्रॉन्स तुम्हाला पण मिळणार आहेत. तो प्रॉन्स एक नंबर आहे. आणि त्याचबरोबर आता इथे तिसऱ्या पण टेस्ट करतो, पण मी तिसऱ्या टेस्ट करण्याच्या आधी ना प्रेरणा तिसऱ्या टेस्ट करून झालेली आहे. सो प्रेरणा कशा आहेत तिसऱ्या?
हो. खरंच खूप मस्त आहे. त्याच्यामध्ये मस्त आंबटपण आहे कोकमाचा आणि जे हिरवं वाटण आहे तर ते एकदम असं टेम्पटिंग आहे. म्हणजे मी दोन खाल्ल्या, दोनच घेतलेल्या, पण आता सारख्या अशा खाव्याशा वाटतात. एवढं खूप छान आहे, मस्तच.
हम्म. कसं आहे माहिती आहे, तिसऱ्या करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर ही एक अस्सल ऑथेंटिकेट पद्धत आहे कोकणी पण. तिसऱ्या ग्रीन भारीच बनल्यात तिसऱ्या. तर तुम्ही मेन कोर्समध्ये या पण मागवू शकता. आणि बघा हा जो ग्रीन ज्याचा जो मसाला आहे तर तो पण तुम्ही छानपैकी असा घावण्या किंवा आंबोळ्या, तर आंबोळ्या पण आहेत, तर आंबोळ्या पण मी थोडी टेस्ट करतो.
मसाला आहे. घावण किंवा आंबोळी.
तर आंबोळ्या तोपर्यंत जरा मी आता आता मस्तपैकी असे बघा कुरकुरीत छान आहे बघा वडे, सागोती वडे आणि इकडे आहे ते चिकन, तर ते पण टेस्ट करतो. आपलं कोंबडी वडे जे गावाला मिळतात ते तुम्हाला मुंबईमध्ये पण मिळणार आहे. ज्यांचं आपल्या कोकण कट्ट्याची टॅगलाईनच आहे मुंबईतलं कोकण, तसं तसंच काहीसं आहे, भारीच. हम्म, जेवण एक नंबर. आणि आता बघा इकडे मस्तपैकी सुरमईचा पण पीस घेतला आहे मी. पापलेट तर खाल्ला, पापलेट तर भारीच होतं एकदम. आणि आपला रावस फ्राय पण, रावस तवा फ्राय, सुरमई पण भारी आहे. आणि आता आपला शेवटचा आयटम तर तो म्हणजे आपला खेकडा. इकडे जसं तुम्हाला बोललो काही जणांना डेंगे आवडतात. डेंग्या म्हणजे हा बघा इथे डेंगा आहे, तर डेंग्याने मी फोडून खायचा आणि याच्यातला मांसल भाग, त्याचा रश्श्याचा कलरच बघा एवढा छान कलर आला ना त्याला. तुम्ही जर खेकडा मसाला मागवता ना तर त्याच्याबरोबर तुम्ही घावणे नक्कीच मागवा, कारण घावणे एकदम ऑसम लागतात खेकडा मसाला बरोबर. आणि आता जरा पेंदा आपण टेस्ट करूया.
मस्तच पेंदा एकदम भारी झाला. आणि डेंगा तर मी खाईनच थोड्याच वेळात, पण आता जरा मी माझं जेवण घेतो. पर्यंत ज्याने ज्यांनी जेवण संपवलं आहे त्याच्यामध्ये पप्पा आहेत, प्रशांत आहे, तर त्यांच्यावरती जाऊया आपण, त्यांना विचारूया कसं झालं आहे जेवण. तो बघा आता प्रशांतची डिश तुम्ही बघू शकता. प्रशांतला आंबोळ्या नेहमीच आवडतात, तर आंबोळ्याबरोबर प्रशांतने घेतल्या त्या मस्तपैकी खेकडा. कसा प्रकार?
एक नंबर आहे.
एक नंबर.
खेकडा मस्त आतून सॉफ्ट झाला आणि पूर्ण आतपर्यंत ग्रेव्ही तर मुरली आहे.
हां हां
पूर्ण रस्सा आणि त्या पेंदा त्याचं फ्लेश असं छान असं मिळून एक सुंदर टेस्ट लागतं.
हां प्रशांतने पण शिंपल्या घेतल्या.
व्यवस्थित शिजलेले आणि सॉफ्ट असल्यामुळे खायला मजा येते.
येस येस. सो आज पप्पांना पूर्णपणे मोकळीक दिलेली आहे मस्तपैकी जेवण जेवण्याची. ओके, तर आज ते मस्तपैकी आधी पापलेट खाऊन झालं आहे, नंतर रावस खाऊन झाला आहे, त्याच्याशिवाय तिसऱ्या मुळ्या म्हणजे तिसरे नाचणीची भाकरी.
तिसऱ्या मुळे मुळे म्हणजे तिसऱ्या आणि नाचणीची भाकरी.
ओके, त्यांची फेवरेट नाचणीची भाकरी. मग तुम्हाला म्हटलं इथे व्हेरिएशन आहे, तुम्ही नाचणीची भाकरी पण घेऊ शकता. प्रेरणाने इकडे तांदळाची भाकरी घेतलेली आहे, इथे वडे आहेत, सोलकडी आहे. ओके, आणि जर तुम्ही थाळी घेताय, थाळीमध्ये बघा बरंचसं व्हेरिएशन आहे, तुम्हाला ग्रेव्हीमध्ये बरंचसं व्हेरिएशन मिळून जातं इथे. सो जर तुम्हाला अस्सल कोकणी जेवण जेवायचं असेल मुंबईमध्ये तर आपल्या अस्सल चवीचा कोकण कट्ट्याला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आणि आता जरा मी पण माझी थाळी संपवतो. सो बघा अस्सल कोकणी SEAFOOD खाऊन आमचं पोट तर भरलं आहे. आणि आता इकडे मस्तपैकी ना स्वीट डिशला आपले कोकणातलेच छानपैकी उकडीचे मोदक आले आहेत, इकडे खरवस आलाय आणि त्याचबरोबर कोकण कट्टाचे ओनर आपल्याबरोबर गांधी फॅमिली पण आहेत. सो आज आपण त्यांना पण काही प्रश्न विचारणार आहोत. तर गांधी मॅडम, मला पहिल्यांदा हा प्रश्न विचारायचा आहे, तर अस्सल चवीचं कोकणी जेवण तुम्ही आता आपल्या मुंबईमध्ये देताय, म्हणजे मुंबईमध्ये तुम्ही कोकण निर्माण करताय फूडचं, तर त्याची संकल्पना कुठून आली?
पहिल्यांदी तुम्हाला सांगते की अस्सल चवीचा हे नाव आम्ही त्याच्यासाठीच दिलं आहे की आपण जी कोकणातली चव आहे ती आपल्या खवय्यांपर्यंत कशी पोचवता येईल ह्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे इथे.
हां,
मुळातच मला स्वतःला जेवणाची फार आवड होती आणि मग मी असा विचार केला की आपण घरापुरतं सीमित न राहता आपण आपल्या मुंबईतल्या साऱ्या खवय्यांना त्यांच्या आवडीचं जेवण देता येईल अशी एक जागा उपलब्ध करूया आणि त्या विचारानेच हा सगळा म्हणजे कोकण कट्टा निर्माण हा निर्माण झालेला आहे.
येस, प्रवास सुरू झालाय. ओके, कारण आपण अंधेरीला सुरू केलाय, आता Malad ला, आणि आता अजून पण पुढे एक्सपांड करण्याचा प्लॅन आहे.
हो हो हो. बघू भविष्यात.
येस,
<laughs> नक्कीच.
नक्कीच ना. ओके, आणि त्याच्याशिवाय आता माझी एक रिक्वेस्ट होती की माझ्या एक मित्राचं आता केळवण आहे. ओके, तर मग समजा केळवण वगैरे करायचं असेल, कारण आता तुम्ही बघितलं की आपल्या रेस्टॉरंटची कॅपॅसिटी चांगलीच मोठी आहे, जवळजवळ शंभर लोकांची कॅपॅसिटी आहे, तर मग समजा केळवण करायचं झालं तर तुम्ही कशी हेल्प करू शकता?
<chuckles> हो.
हो, नक्कीच. आजकाल तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रीयन लोकांमध्ये केळवण ही पद्धत खूप वाढलेली आहे.
हां,
त्यामुळे पण घरामध्ये केळवण कोण करत नाही, कारण लोकं बिझी असतात किंवा घर छोटं असतं, त्यामुळे लोकं बाहेर केळवण करण्याचा खूप प्रयत्न करतात किंवा त्यांचा ओघ तिकडे असतो. त्यामुळे आमच्याकडे पण खूप केळवण झालेलं आम्ही करतो आणि लोकांची जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आम्ही डेकोरेशन करतो.
अच्छा, ओके, वा, छान.
आणि जे इकडे लोकं येतात त्यांची पाच पंधरा किंवा पंचवीस एक माणसं असतात, त्यांना बसण्यासाठी आम्ही सेपरेट एरिया करून त्या पूर्णपणे त्यांचं फॅमिली गेट टुगेदर होतं आणि केळवण त्याप्रमाणे आम्ही अरेंज करून त्यांना देतो आम्ही.
आणि त्याचबरोबर ऑथेंटिक सी फूड पण देतात
हो.
हो, हो, हो.
कोकणातलं. Yes yes
त्यांना अगदी म मराठमोळे आपले जे अ, व्हेज पदार्थ आहेत ते सुद्धा आमच्याकडे आहेत. शिवाय सीफूड तर आहेच.
yes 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 <laughs> ते तर खायला आम्ही.
<laughs> ती आपली खासियत आहे असं पण हां.
येस येस सो सी फूडचा विषय निघाला आहे तर बघा, आता आम्ही सी फूड खातो नेहमीच, पण आत्ता आम्हाला इथे सगळ्यात जी गोष्ट जाणवली, जे आपला तंदूर पॉपलेट होता, तर ते त्याच्यात एवढा फ्रेशनेस होता आणि फ्लेश पण चांगलंच होतं.
हां. हां. हां.
तर मग त्याचं रहस्य काय?
ते कसं आहे माहिती आहे का, आमच्याकडे जे मासे आहेत ते आमचे रोजच्या रोज येतात.
हां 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 ओके, वा, छान.
त्याच्यामुळे फ्रोझन हा प्रकार आमच्याकडे नाही आहे. त्यामुळे ते तुम्हाला त्याची चव तशी लागलेली आहे आणि लोकांना ते खूप आवडतं.
हां हां
आणि जर का आपण चांगलं देण्याचा प्रयत्न केला तर लोकं नक्कीच आपल्याला तसा प्रतिसाद देतात ना.
हां
मग त्याच्यामुळे आता मी ठरवलेलं आहे की फ्रोझन काहीच वापरायचं नाही आपल्याकडे असं.
ओके. सो आम्हाला
रोज रोज येतात रोज येतात म्हणजे या स्वतः जातात रोज मार्केटला आणि
हां. <laughs> मीच जात
अच्छा.
स्वतः त्या पारखून स्वतः एक एक मच्छी जी आहे पारखून स्वतः आणतात त्या.
हां
हां.
त्यामुळे आम्ही कोणाकडून बा बाहेरचा माणूस आणतोय आणि आम्हाला देतो असं नाही.
हां हां
स्वतः त्या सकाळी जातात उठून मार्केटमध्ये आणि स्वतः मच्छी घेऊन येतात.
असं नाही आहे. हां. तर त्याच्यामुळे हां.
ओके. सो कळलं तुम्हाला, म्हणजे एखादी कोकणी गृहिणीचा हात लागल्याशिवाय अस्सल चवीचं कोकणी जेवण नाही बनू शकत, तर ते गांधी मॅडम प्रूव्ह करतात.
हां. <chuckles>
सो अशा प्रकारे आपला कोकण कट्टाचा प्रवास तर सुरू झालेला आहे. ओके, तो सुरुवात झालेली अंधेरीपासून, आता Malad ला आलेला आहे आणि आता बघूया तो पुढचा प्रवासाला. गांधी फॅमिलीला आपल्याकडून शुभेच्छा. जेवण तर आम्हाला भरपूर आवडलं. मुंबई सबबमध्ये जर तुम्ही जेवणाचा प्लॅन करताय अंधेरीमध्ये किंवा Malad मध्ये, तर तुम्ही आपल्या कोकण कट्टाला जेवायला नक्कीच येऊ शकता. आणि त्याच्याशिवाय तुमचे छोटे मोठे समारंभ असतील केळवणासारखे, तर त्यासाठी पण तुम्ही येऊ शकता. सो धन्यवाद गांधी फॅमिली आणि कोकण कट्टा. ओके, भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कोकण कट्टाला यायला विसरू नका. येवा कोकण कट्टा आपलो जसा. भेटूया.